शनिदेव म्हणतात कोणाला श्रीमंत बनवतो आणि कोणाला कंगाल. शनिदेव म्हणतात मी कोणत्या लोकांना कंगाल करतो आणि कोणत्या लोकांना श्रीमंत करतो. आजची कहाणी खूप महत्त्वपूर्ण आहे. असे म्हणतात सर्व लोकी एकदा माता लक्ष्मी आणि शनिदेव दोघांमध्ये वाद होतो. माता लक्ष्मी म्हणाली मी मोठ्या आहे आणि शनिदेव म्हणाले मी श्रेष्ठ आहे. देवघरामध्ये जेव्हा निर्णय होऊ शकला नाही की दोघांमध्ये श्रेष्ठ कोण आहे तेव्हा त्यांनी पृथ्वीवर असलेल्या राजाला त्यांना निर्णय देण्याचे सांगितले. त्यावेळी पृथ्वीवर प्रयाग राजामध्ये श्री श्रीवत्स नावाचा एक राजा राहत असे. तो त्याच्या न्यायासाठी दूर दूरपर्यंत प्रसिद्ध होतो. शनिदेव आणि माता लक्ष्मी राजा श्रीवत्स यांच्या जवळ गेले आणि भांडणाचे कारण सांगितले. आमच्यामध्ये हे सिद्ध होत नाही की दोघांमध्ये श्रेष्ठ कोण आहे. कृपया तुम्ही ते ठरवून सांगा. शनिदेव आणि माता लक्ष्मीचे बोलणे ऐकून राजा श्रीवत्स मोठ्या संकटामध्ये सापडले की दोघांमध्ये कोणाला मोठे सांगावे. जर शनिदेवांना श्रेष्ठ म्हटले तर माता लक्ष्मी नाराज होईल आणि माता लक्ष्मीला नाराज झाली तर राज्यातील सगळे धन वैभव संपत्ती नष्ट होईल आणि जर शनिदेवांना नाराज केले तर शनिदेव त्यांच्या कोपामुळे सगळे नष्ट करतील. राजा जेव्हा कोणत्याही निर्णयावर पोहोचला नाही तेव्हा शनिदेव आणि माता लक्ष्मी त्यांना एक महिन्याचे वेळ देऊन निघून गेले आणि म्हटले की आम्ही एका महिन्यानंतर येऊ, तोपर्यंत तू खूप विचार करून ठेव. शनिदेव आणि माता लक्ष्मी निघून गेल्यानंतर राजाची झोप उडली. तो प्रत्येक क्षण हाच विचार करून काळजीत होता पडला की एक महिन्यानंतर जेव्हा शनिदेव आणि माता लक्ष्मी येतील तेव्हा ते कोणाला श्रेष्ठ म्हणतील, काय निर्णय देणार. त्याच्यासमोर खूप बिकट परिस्थिती होती. राजाला माहीत होते की एकाला श्रेष्ठ म्हटले तर दुसऱ्याला राग येईल आणि त्यामुळे त्याच्या राज्यावर मोठे संकट येऊ शकते. राजाची चित्रांगद नावाची एक पतिव्रता राणी होती. पतीला काळजीमध्ये पाहून राणीने विचारले, महाराज तुम्ही कोणत्या गोष्टीमुळे काळजीमध्ये आहे? कृपया तुमचे दुःख मला सांगा. राजाने त्यांच्या पत्नीला सगळे सांगितले. राजाने राजाला एक राणीने राजाला एक सल्ला दिला, तुम्ही तुमच्या तोंडाने तोंडून कोणालाही श्रेष्ठ म्हणू नका. आपल्या आपल्या जागी दोघेही श्रेष्ठ आहेत. त्यांच्या छोट्या मोठ्याचा निर्णय त्यांच्यावरच सोपवा. तुम्ही एक काम करा, एक सोन्याचे आणि एक चांदीचे सिंहासन बनवा. दोघांचे सिंहासन तुमच्या सिंहासनाच्या डाव्या आणि उजव्या बाजूला ठेवा. सोन्याचे सिंहासन तुमच्या.
सिंहासनाच्या उजव्या बाजूला ठेवा आणि चांदीचे सिंहासन तुमच्या सिंहासनाच्या डाव्या बाजूला ठेवा. एक महिन्यानंतर जेव्हा माता लक्ष्मी आणि शनिदेव येतील तेव्हा माता लक्ष्मी तुमच्या उजव्या बाजूला बसतील, कारण त्या माता स्वरूपी आहेत आणि शनिदेव तुमच्या डाव्या बाजूला बसतील. जेव्हा ते विचारतील तेव्हा तुम्ही कोणत्याही प्रश्नाचे उत्तर देऊ नका. जेव्हा ते सारखे सारखे विचारतील तेव्हा त्यांना सांगा, तुम्ही तुमच्या श्रेष्ठ श्रेष्ठत्वाचा निर्णय स्वतःच घेतला की मी काय उत्तर देऊ. राणी चित्रांगदाचे बोलणे राजाला बरोबर वाटले. एक महिन्यानंतर जेव्हा लक्ष्मी माता आणि शनिदेव राजाकडे आले तेव्हा तसेच झाले जसे राणीने सांगितले होते. माता लक्ष्मी सोन्याच्या सिंहासनावर बसली आणि शनिदेव चांदीच्या सिंहासनावर बसले. जेव्हा त्यांनी आपल्या श्रेष्ठत्वाचा निर्णय राजाला मागितला तेव्हा राजा म्हणाले की तुम्ही दोघांनीही स्वतःच तुमच्या छोट्या मोठ्याचा निर्णय घेतला आहे, यामध्ये मी काय बोलू शकतो. हे ऐकून शनिदेव खन्न होऊन निघून गेले. लक्ष्मी मातेने राजाला म्हटले, पुत्र शनिदेव तुझ्यावर नाराज झाले आहे आणि त्यांच्या कोपामुळे तुझ्यावर मोठे संकट येऊ शकते, पण तू काळजी करू नको, मी तुझ्या बरोबर आहे. शनिदेव देवांना राजावर असा कोप केला की त्यांच्या राज्यामध्ये मोठे दुष्काळ पडला. लोक उपाशी मरू लागले. सगळे लोक त्यांचे राज्य सोडून दुसऱ्या राज्यात जाऊ लागले. राजाला त्यांच्या राज्याची अशी दुर्दशा पाहवली नाही. एक वर्षानंतर राजाने त्याचे राज्य सोडून देण्याचा विचार केला आणि राज्य त्यांची पत्नी चित्रांगदाला घेऊन महालातून निघून गेले. एक फडक्यामध्ये त्यांनी हिरा, दागिने, पैसे बांधून घेतले. त्यांना असा विचार केला की जेथे राहू तेथे अडचणीमध्ये हे उपयोग येईल. हे सगळे विकून आपण राहू. ते घरातून निघालेच होते. त्यावेळी भयंकर वादळ आले. सगळीकडे अंधार पसरला. त्या अंधारामुळे ते रस्ता चुकला. कोठे जावे हे त्यांना समजत नव्हते. तेव्हा माता लक्ष्मी छोट्या कन्याचे रूप घेऊन येते आणि दिव्याच्या सहाय्याने त्यांना एक नंदी नदी किनारे पोहोचते. त्या नदीवर सोडून माता लक्ष्मी तेथून निघून गेली. आता त्याच्या समोर अडचणी होती की नदी पार कशी करायची. ते असा विचारच करत होते. त्याचवेळी शनिदेव एक नाविकाचा वेश घेऊन आले. नाव घेऊन त्या किनाऱ्याला पोहोचले जेथे राजा राणी उभे होते. राजाने नावेक नाविकाला नदी पार जाण्याची विनंती केली.
नाविक म्हणाला, मी तुला पलीकडे पोहोचवून तर देईल, पण माझे नाव खूप कमजोर आहे. यामध्ये एक वेळा एकच माणूस बसू शकतो. राजा म्हणाला, मग एकाला नेऊन सोड आधी. तर नाविक राणीला नदीपार पोहोचवून आला. मग राजाला घेऊन गेला. तिसऱ्या वेळी नाविकाने राजाच्या पैशाची आणि सोन्याची पिशवी ठेवली. पण तो नाविक म्हणजे शनिदेव होता. त्यामुळे ते धन आणि पैसे घेऊन नदीच्या माध्यमातून गायब झाला. आता तर राजाजवळ जे धन होते तेही राहिले नाही. जेवणाचे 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 संकट उभे राहिले. राजा मोठ्या हिंमत होते. देवाची इच्छा समजून तो तेथून पुढे जायला निघाला. चालत चालत तो एका गावामध्ये पोचला. त्या गावामध्ये लोक जंगलातून लाकूड आणून ते विकत असत. राजा सुद्धा त्याच्या राणीबरोबर त्या गावात राहू लागला. लाकड लाकड विकून त्याचा उदरनिर्वाह करू लागला. लक्ष्मी मातेच्या कृपेमुळे त्याला जंगलामध्ये चंदनाची बाग सापडली. राजाने चंदनाचे लाकूड विकून खूप पैसे कमवले. आता तो सुखाने जगू लागला. राजा आणि राणीला सुखी बघून शनिदेव एक नवीन खेळ खेळला. एका व्यापारी होता जो त्या गावात चंदनाचे लाकूड घेऊन दुसऱ्या राज्यात विकत असे. एक दिवस त्याचा जहाज त्या नदी किनारे फसली होती. त्याने सहज चालवण्याचे खूप प्रयत्न केला, पण जहाज जागेवरून हलली नाही. व्यापाऱ्याला समजत नव्हते की काय करावे. तेव्हा शनिदेव एका ब्राह्मणाचे रूप घेऊन त्या व्यापाऱ्याजवळ आले आणि म्हणाले, तुझे जहाज तर चालेल, जर एखादी पतिव्रता स्त्री तुझ्या जहाजेला हात लावला. व्यापाऱ्याने तसेच केले. गावातील स्त्रियांना बोलावले. सगळ्या जहाजेला हात लावला, पण जहाज तरीही चालली नाही. कोणीतरी सांगितले की गावामध्ये अजूनही एक स्त्री बाकी आहे जी येथे आली नाही. व्यापार स्वतः तिच्या घरी व्यापारी व्यापारी स्वतः तिच्या घरी गेला. ती स्त्री दुसरी कोणी नाही तर राणी चित्रांगदा होती. व्यापाऱ्याने जेव्हा राणीजवळ निमंत्रण पाठवले तेव्हा राणीने तेथे जायला नकार दिला आणि म्हटली की यावेळी माझे पती जंगलामध्ये लाकूड तोडण्यासाठी गेले आहेत. मी तुझ्या जहाजाजवळ येऊ शकत नाही. व्यापाऱ्याच्या माणसाने परत जाऊन त्याला सगळे हकीकत सांगितली. व्यापाऱ्याला समजले की हेच स्त्री पतिव्रता आहे आणि तीच त्याची जहाज काढू शकते. तो परत तिच्या घरी गेला. त्यावेळी राजा घरीच होता आणि त्यामुळे त्याने निमंत्रण स्वीकारले. जेव्हा राजा आणि राणीला सांगितले की त्यांनी जहाजेला हात लावावा, ज्या ज्यामुळे जहाज चिखलातून निघेल, तेव्हा राणीने तिच्या पत्नी पतीच्या सांगण्यावरून झांजेला हात लावला आणि झांज हलू लागली. त्यावेळी व्यापाऱ्याच्या मनामध्ये वाईट विचार आले आणि त्याला वाटले की मी या स्त्रीला घेऊन जाऊ शकतो, म्हणजे झांज परत कोठे अडकली तर मी काढू शकतो. असा विचार आल्याबरोबर त्याने चित्रांगणाला झांजेमध्ये बसवले आणि झांज घेऊन निघून गेला. राजा ओरडत राहिला, पण तोपर्यंत झांज खूप दूरवर गेली होती. त्यावेळी राणीने सूर्यदेवाला प्रार्थना केली की तिचे रक्षण करण्यासाठी तिला कोंडी बनवावी. तिचे प्रार्थना भगवान सूर्यदेवांना ऐकली. त्यावेळी राणी राणीच्या शरीरावर कोड उठला, ती कुरूप झाली. इकडे राजा रडत नदी किनाऱ्यावरून निघून गेला. त्याला हीच अशी होत आशा होती की झांज परत या बाजूने गेली तर तो तिच्या पत्नीला सोडवेल, पण त्याला झांजेचे कोणतेही माहीत मिळाली नाही. तेव्हा राजा नदी किनारे आश्रमातील साधूबरोबर राहू लागला. राजा त्या साधूची सेवा करत असे, त्यांच्या गायी गायी चारायला नेत असे आणि ग गौऱ्या बनवत असे. त्या गौऱ्याची लक्ष्मी मातेच्या कृपेमुळे सोने बनत असे. अशा प्रकारे राजाजवळ खूप सोने जमले. एक दिवस तोच व्यापारी जो राजाच्या पत्नीला घेऊन गेला होता त्याची झांज त्याच नदी किनाऱ्यावर आली. राजाने व्यापाऱ्याला ओळखले. त्याने त्याने व्यापाऱ्याला सोन्याची वीट दाखवून म्हटले, जर व्यापारी तुला बरोबर घेऊन गेला तर ते सोने व्यापाऱ्याला देईन. व्यापाऱ्याने राजाला ओळखले तर होता, पण सोन्याच्या लालचीमुळे राजाला झांजेमध्ये बसवले आणि सोनेसुद्धा झांजेमध्ये ठेवले. जेव्हा झांज पुढे गेली तेव्हा व्यापाऱ्याने राजाला पाण्यामध्ये फेकले आणि राजाचा आवाज राणीने ऐकला आणि तिने लगेच एक वस्तू पाण्यामध्ये टाकली. त्या वस्तूच्या आधाराने राजा एका पुलाजवळ पोहोचला. तेथे असलेल्या लोकांनी राजाला विचारले, तो कोण आहे आणि कशासाठी आला आहे? तेव्हा राजा म्हणाला की मी एक खूप दुःखी माणूस आहे. माझ्याजवळ काही शिल्लक राहिले नाही. त्या ठिकाणी असलेल्या लोकांनी राजाला पकडले आणि त्याच्या राजाकडे घेऊन गेले. राजाने दुसऱ्या राजाकडे नोकरी मागितली तेव्हा तेथील राजाने त्याला माळीची नोकरी दिली. माळीची नोकरी दिली. राजाची एक मुलगी होती. तिच्यासाठी एक सुंदर गजरा एक माळीण घेऊन येत असे. एक दिवस मुलीने माळिणीला विचारले, आजकाल गजरे कोण बनवत आहे? खूप सुंदर गजरे असतात. माळिणीने राजकुमारीला सांगितले की एक नवीन नोकर आला आहे, तो गजरे बनवतो.
जेव्हा तिने नोकरी नोकर बनव बनवलेल्या राजाला पाहिले जेव्हा तेव्हा ती त्याच्यावर मोहित झाली आणि तिने राजाबरोबर लग्न करण्याचा हट्ट केला. राजाने खूप समजून सांगितले, पण राजकुमारीने जेव्हा ऐकले नाही तेव्हा राजाने दोघांचा विवाह करून दिला आणि जंगलामध्ये एक घर दिले. हळूहळू वेळ निघून गेला. काही दिवसानंतर राजा श्रीवत्सलने राजकुमारीला म्हटले की असे रिकामे बसून माझे मन लागत नाही. तुझ्या वडिलांना सांग, मला जहाजेवर काम द्या. राजकुमारी तिच्या वडिलांना म्हणाली आणि तिच्या वडिलांनी ते मान्य केले. अशा प्रकारे जेव्हा सात वर्ष निघून गेले, शनिदेवाचा प्रवाह संपू लागला. एक दिवस व्यापाऱ्याचे जहाज तेथूनच जात होती तेव्हा श्रीवत्सने त्या जहाजेला थांबवून त्याला पुढे जाण्यापासून थांबवले. व्यापाऱ्याला ते पाहून राग आला. तो लगेच तक्रार घेऊन राजाकडे गेला. राजाने जेव्हा श्रीवत्सला विचारले, व्यापाऱ्याच्या जहाजेला का जाऊ देत नाही, तेव्हा राजा श्रीवत्स म्हणाली की या व्यापाऱ्याजवळ माझे सोने आहे, तो माझे सोने देत नाही. राजा श्रीवत्सला म्हणाला, तुझ्याजवळ काय पुरावा आहे की ते सोने तुझे आहे? तेव्हा श्रीवत्स म्हणाली की त्या व्यापाऱ्याने सोने घेऊन दरबारामध्ये बोलवले. त्या सोन्याच्या विटा एका बाजूने जोडलेल्या आहेत. जर सदा सौदागिरीने त्या विटा उ उघडल्या तर सगळ्या विटा त्यांच्या त्याच्या आणि जर त्याच्या विटा उघडल्या नाही तर त्या विटा मी उघडून दाखवेल. व्यापाऱ्याला दरबारामध्ये बोलवून सांगितले गेले की या विटा तुझ्या असतील तर त्या उघडून दाखव आणि जर तुला उघडता आल्या नाही तर त्या विटा तुझ्याकडून घेतल्या जातील. व्यापारी संध्याकाळपर्यंत त्या विटांना उघडण्याचा प्रयत्न करीत होता, पण त्याला एकही वीट उघडता आली नाही. शेवटी राजा श्रीवत्सेचा वेळी आली आणि काही मिनिटातच श्रीवत्सेने त्या विटा उघडल्या. राजाने विचारले, तुम्ही कोण आहात आहे? तेव्हा श्रीवत्सला सगळी कहाणी सांगितली. माझी पत्नी चित्रांगणाला या व्यापाऱ्याने पळवून नेले आहे आणि कृपया मला माझी राणी परत मिळू द्या. तेव्हा राजाने व्यापाऱ्याला सांगून लगेच चित्रांगणाला पालखीमध्ये बोलवून आणले आणि व्यापाऱ्याला पकडून शिक्षा के दिली. चित्रांगणाने परत सूर्यदेवांना प्रार्थना केली, त्यांनी माझे रूप मला परत दे. भगवान आणि सूर्यदेवाच्या कृपेमुळे राणी परत सुंदर झाली. राजाने आदरपूर्वक खूप धन आणि पैसे देऊन श्रीवत्सला निरोप दिला.
त्याचबरोबरच चित्रांगणाला सुद्धा त्याची मुलगी मानली. राजा आणि आपल्या राज्यात परत आला आणि परत राजसिंहासनावर बसला. एक दिवस शनिदेवांना प्रगट होत राजा श्रीवत्सला म्हटले, राजा, आमच्या दोघांची स्पर्धा हे तर एक नाटक होते. आम्ही तुमची परीक्षा घेत होतो. आता मी तुम्हाला सांगतो की कोणत्या लोकांचा नाश होतो होत नाही. एक, अडचणीमध्ये सुद्धा जे लोक आपले धर्म आणि सत्याचा त्याग करत नाही त्याचे कधीही वाईट होत नाही. देवता सुद्धा त्याची मदत करतात. दोन, गरीब आल्यानंतर गरिबी आल्यानंतर सुद्धा जो अनीतीच्या मार्गावर चालत नाही देवता त्याच्यावर नेहमी कृपा करतात. मी त्याचे कधीही वाईट करत नाही आणि त्यांच्यावर लक्ष्मी मातेची कृपा नेहमी राहते. नंबर तीन, धनसंपत्ती असून सुद्धा जो गर्व करत नाही, वृद्ध आणि गुरुजींना जो अपमान करत नाही, मी कधीही त्याचे वाईट करत नाही, त्याचे नेहमी मदतच करतो. माझ्या कृपेमुळे लोक क्षणातच श्रीमंत बनतात आणि एका क्षणात कंगाल. राजाने माझ्या वरदानामुळे तुझे राज्य परत संपत्ती आणि समृद्धी होईल. तुझी प्रजा सुखी राहील आणि कधीही दुःख दारिद्र्य तुझ्याजवळ येणार नाही.